तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मी धावतो मत चोरी रोखण्यासाठी मॅराथॉन स्पर्धा जल्लोषात संपन्न. जळगाव जामोद शहरात शनिवार दि. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी धावतो मत चोरी रोखण्यासाठी या घोषवाक्यासह भव्य मॅराथॉन स्पर्धा उत्साहात पार पडली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मा हर्षवर्धनदादा सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त ही विशेष स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सकाळी आठ वाजता दुर्गा चौकातून स्पर्धेला सुरुवात झाली आणि सुतगिरणीमार्गे पुन्हा दुर्गा चौकात सांगता झाली. विजेत्यांचा गौरव व पारितोषिक वितरण. या स्पर्धेत अनेक धावपटूंनी सहभाग नोंदवला. स्पर्धेत ॲड. भालेराव साहेब यांनी प्रायोजित केलेले प्रथम पारितोषिक सात हजार सातशे एकाहत्तर रुपये जिंकले. द्वितीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये अविनाशभाऊ उभरकर यांनी पटकावले. तृतीय पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये अच्छेखा पठाण यांना मिळाले. चतुर्थ पारितोषिक दोन हजार दोनशे बावीस रुपये जुबैर पटेल आणि पंच पारितोषिक एक हजार एकशे अकरा रुपये श्रीकृष्ण केदार यांना देण्यात आले. विजेत्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. खेळाडूंच्या प्रयत्नांचे कौतुक करताना आयोजकांनी असे उपक्रम तरुणाईला निरोगी आणि जागृत समाज घडवण्यासाठी महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन केले. मान्यवरांची उपस्थिती आणि उद्घाटन. कार्यक्रमाचे उद्घाटन मा पंजाबराव म्हसाळ यांच्या हस्ते झाले. ते ओपन ॲथलेटिक क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व मानले जातात. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रदेश सरचिटणीस मा रामविजयजी बुरुंगले यांनी भूषविले. प्रमुख अतिथी म्हणून सौ स्वातीताई वाकेकर, श्री प्रकाशजी पाटील, अंबादासजी वाठे, बालगजानन राजू पाटील, सौ ज्योतिताई ढोकणे, अच्छेखा पठाण, अविनाशभाऊ उमरकर, प्रमोद पाटील, जुबरे पटेल, समाधान दामधर आणि प्रशांत राजपूत आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे स्पर्धेला अधिक प्रतिष्ठा लाभली. आयोजन आणि सहयोग. या उपक्रमाचे मुख्य आयोजक ॲड. भाऊराव भालेराव होते. त्यांना अर्जुन घोलप, सुरेश वानखडे, दिनेश काटकर, समुभाई जहागीरदार, सय्यद अफ्तोज, अमोल वस्तकार, शेख इम्रान, बाज शहा, संतोष वडनेरकर, सौ राधाताई खापट, सौ मीनाताई सातव आणि विनोद तायडे यांचा मोलाचा सहयोग मिळाला. महिला आघाडी, युवक आघाडी, ओबीसी सेल, अल्पसंख्याक सेल यांच्यासह विविध विभागांनीही या स्पर्धेच्या यशासाठी हातभार लावला.
सामाजिक संदेश व प्रतिसाद. मी धावतो मत चोरी रोखण्यासाठी हा अनोखा संदेश या स्पर्धेतून देण्यात आला. तरुणांनी याला मोठा प्रतिसाद देत लोकशाहीची जपणूक करण्याची शपथ घेतली. धावपटूंनी केवळ स्पर्धेतच भाग घेतला नाही, तर नागरिकांना स्वच्छ आणि पारदर्शक निवडणुका घडवण्याचे आवाहनही केले. या भव्य मॅराथॉन स्पर्धेमुळे शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. नागरिक आणि तरुणाईच्या सहभागामुळे हा उपक्रम एक यशस्वी सामाजिक संदेश ठरला. आयोजक मंडळाच्या प्रयत्नांना शहरवासियांनी मनापासून दाद दिली.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.